We speak English. Look, listen, read with me. पहा, ऐका, माझ्याबरोबर वाचा. Then find the picture that suits the dialogue and give it the proper number. प्रत्येक संवादासाठी योग्य ते चित्र शोधून त्याला योग्य तो क्रमांक द्या.
Hey students, today we will speak in English. On this page, dialogues are given and on this page, pictures are given. So let's start. We will match the conversation given in the picture with the respective dialogue. आणि हा आहे first dialogue. May I come in please, teacher? Yes, please come in. आणि हा आहे त्याच्यासाठीचा परफेक्ट picture. त्याला देऊया आपण number 1. Second dialogue. Hello, what's your name? I am Subhash. I am in class 5. And you? I am in class 7. My name is Shubham. You can call me Bunty. Nice to meet you, Bunty. आणि हा आहे त्याच्यासाठीचा परफेक्ट picture, ज्या पिक्चरमध्ये दोन मुलं एकमेकांसोबत बोलतायत. त्याला आपण देऊया number 2. Dialogue 3. What's the time? It's 2 o'clock. आणि यासाठी परफेक्ट picture आहे या चित्रात दाखवल्याप्रमाणे त्या आजीबाई त्या शॉपकीपरला विचारत आहेत वेळ, ज्याला आपण देऊया number 3. Dialogue number 4. Excuse me aunty, can you please help me find this address? Sure. आणि यासाठीचा परफेक्ट picture आहे हा, ज्यात हा मुलगा त्या काकूंना ॲड्रेस विचारत आहे आणि याला आपण देऊयात number 4. Dialogue number 5. Excuse me uncle, is this yours? Oh yes, it's mine. Thank you so much. आणि यासाठीचा परफेक्ट picture आहे हा, ज्यात त्या अंकलची हरवलेली वस्तू ती छोटी मुलगी परत देते आणि या पिक्चरला देऊयात नंबर 5.
हा आहे dialogue number 6. Thank you so much for this lovely gift. You are welcome. हा आहे त्यासाठीचा परफेक्ट picture, ज्यात वाढदिवसासाठी शुभेच्छा दिल्या जात आहेत आणि स्वीकारल्या जात आहेत. आणि या पिक्चरला देऊयात picture नंबर 6. हा आहे dialogue number 7. I am sorry, I broke the cup. Never mind. यासाठीचा परफेक्ट picture आहे, ज्यात या मुलाकडून एक कप तुटलाय आणि तो सॉरी म्हणतोय आणि त्याची मम्मी काही हरकत नाही असं सांगते, ज्याला आपण देऊयात नंबर 7. आणि हा आहे dialogue number 8. Where are you going? We are going to the playground. Would you like to come with us? Yes, please wait for me. आणि यासाठीचा परफेक्ट picture आहे हा, ज्यात खिडकीतला मुलगा बाहेर खेळायला चाललेल्या मुलांना मला पण येऊ द्या म्हणून वाट पहा असं सांगतोय आणि ज्याला आपण देऊयात नंबर 8. You are right. प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण डायलॉग्स आणि पिक्चर्स यांच्या जोड्या लावल्यात. अधिक व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.